कुंभोज येथे नाभिक समाजाच्या वतीनं संत सेना महाराज यांची पुण्यतिथी हनुमान मंदिरात श्रद्धा व भक्तिभावानं साजरी करण्यात आली. या कार्यक्रमास गावातील नाभिक समाजासह विविध समाजातील नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. कार्यक्रमाची सुरुवात संत सेना महाराजांच्या पुतळा पूजन व अभिषेकानं करण्यात आली. त्यानंतर भजन, कीर्तन व प्रवचनाचं आयोजन करण्यात आलं होतं. कीर्तनातून संत सेना महाराजांच्या जीवनकार्याचा मागोवा घेत त्यांच्या समाज प्रबोधन व भक्तिपर कार्यावर प्रकाश टाकण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर व समाजातील कार्यकर्ते तसेच शिवाकाशीद तरुण मंडळाचे कार्यकर्ते, स्थानिक कीर्तनकार उपस्थित होते. यांनी आपल्या भाषणातून संत सेना महाराजांच्या कार्याचं स्मरण करून नव्या पिढीनं त्यांच्या विचारांचा आदर्श घ्यावा असं आवाहन केलं. कार्यक्रमानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यात सर्व समाजबांधवांनी सहभागी होऊन सामूहिक भोजनाचा लाभ घेतला. मराठी एस न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.